सोन्याचा तर दुखापत झाली जरा शेंगाची.
हा.
दुखापतीत एक दीड महिना बैल बसून होता.
बसून.
आता दुखापतीत निघाल्यानंतर तिसरं मैदान आहे.
हा.
त्यातलं एक मैदान गट काढला, शेमीला मार खाल्ला. आणि आता दोन वेळा काय झालं, बैल शिंग अडकून पडला गुतून, बैलाला फास वगैरे लागला होता.
हा.
त्यामुळे मग आम्ही निर्णय घेतला बैलाची शिंग.
म्हणजे घरची गाडी यश आहे म्हणायचं.
हो, हाय यश आहे.
कोणाचं पायऱ्या बघायला किती केलं होतं?
चॅम्पियन. शिरंब्यात मला वाटतं 6 नंबर झाला, कडन आपली गाडी होती, 1 नंबर तासा फायनलला.
अच्छा.
बैल आम्ही आदतपणापासूनच पळवतो, आदतपणापासूनच फायनलला राहतो कंटिन्यू.
हा. आता
लागोपाठ आम्ही सलग 3 मैदानात 1 नंबरचं मानकरी. बैल देत नाही आम्हाला हो, असं म्हणजे असं झालं. बैल आमच्याकडे पैसे असतात तर आम्ही वायदे दिली असती, आम्हाला घेतल्यावर सुद्धा लय वाईट.
का बैल देत नाही त्याचा कारण? हा. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला युट्यूब चॅनल होती. आज आपण आलेलो खातगुणच्या ओपनच्या मैदानात. भव्य दिव्य असं आहे का ओपनचं मैदान भरलेलं आणि या ओपनच्या मैदानात आज गट सेमी सुंदर अशी गाडी पळाली. गिरवीकरांचा सोन्या आणि पलीकडे आहे का नाही नीरा वागसकरांचा आहे का नाही वादळ आहे. या दोन बैलांनी आहे का नाही आता गट पास केलाय. सेमी 2 नंबर सेमीत पण आहे का नाही सेमी पास झालेत आणि फायनल साठी पात्र झालेले आहेत. त्या बैलांची एक थोडक्यात मुलाखत घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आता काय सांगचाल सोन्याविषयी आता?
सोन्याविषयी आता काय सांगायचं, सोन्याचा तर दुखापत झाली जरा शेंगाची.
हा.
दुखापतीत एक दीड महिना बैल बसून होता.
बसून.
आता दुखापतीत निघाल्यानंतर तिसरं मैदान आहे.
हा.
त्यातलं एक मैदान गट काढला, शेमीला मार खाल्ला. आणि आता हे दुसरा गुलाल आहे.
आता मी पण बघतोय की शिंग कापलेत, कारण काय त्याचं नक्की आता?
कारण जोटे शिंग अडकत होतं बैलाचं, बैलाला जरा त्रास होत होता, मागणं जरा जोट धडकायचं, हा कमी पळायचा.
हा. हा. म्हणजे बैल कमी पळायचं त्यामुळं.
एक दोन वेळा काय झालं, बैल शिंग अडकून पडला गुतून, बैलाला फास वगैरे लागला होता.
हा.
त्यामुळे मग आम्ही निर्णय घेतला बैलाची शिंग ती कट करूया.
हा. शिंग कापायची,
डॉक्टर बोलवून ती कट करून घेतली आम्ही.
कट करून घेतली. मग आता काय फरक जाणवतोय आता?
आता तिसरंच मैदान आहे.
हा.
एकच मैदान आम्ही शेमीला मार खाल्ला टाकाटाकीत.
हा.
दोन मैदान म्हणजे तिसरं मैदान सलग राहिलाच बैल, पांघरखेड राहिला होता.
त्या दिवशी पांघरखेल मध्ये पण बघितलं, एक नंबर बैल पळाला.
घरचीच गाडी आमची पाहिली होती, सरच्या पुशेगाववाल्यांना दिलेला भाऊ.
हा.
आणि आता आज ही आमची घरचीच गाडी आहे, वादळ आणि सोन्या. ही तिसरं मैदान आहे शिंग कापल्यानंतर.
म्हणजे घरची गाडी यश आहे म्हणायचं, कोणाचं पायऱ्या बघायला नको का?
हो, हाय यश आहे. काय नाही काय नाही.
बरं, आता कसं काय नियोजन झालं, काय झालं आता?
नियोजन आमचं रात्री झालं अचानक 10 वाजता.
हा.
आमचा पायरा निगडीच्या सोन्याबरोबर झाला होता. अचानक तो बैल जरा फुगल्यामुळं फौजींचा फोन आला आम्हाला, बैल फुगलाय. रात्री मी 10-11 वाजता निलेशला फोन केला, असंच झालंय, पायरा कॅन्सल झालाय. मग ती म्हणली आपली हाणूया. मग तिथनं पुढं गाडीचं नियोजन ह्यांनी त्यांनी केलं आणि तिथनं पुढं मग
मग आज गाडीचा ड्रायव्हर कोण होतं काय?
गाडीचा ड्रायव्हर गटाला हे होता पप्पू होता, पप्पू आवारवाडीचा पप्पू.
आवारवाडीकर.
आणि सेमीला पप्पूनीच पोरका दिला होता दुसरा, बंडू म्हणून बंटी काहीतरी.
अच्छा.
हा,
तर आता सुंदर अशी गाडी पळाली, गाडीबद्दल काय सांगचाल आता तुम्ही?
गाडी आमची पळते आता. गाडीच्या जवळजवळ आम्ही 4-5 वेळा हाणली या.
हा.
एखाद बारीला मार खाल्ल्यानंतर गाडी राहिली. शिरंब्याचं जुनं मैदान झालं कराड शिरंब, पारंपरिक मैदान, तिथं बी आमची गाडी राहिली होती.
हा. राहिली होती.
हा, त्याच्यावर आता आज पळावली गाडी, आज बी राहिली गाडी लई यश आमची.
शिनबेत किती केलं होतं?
शिरंब्यात मला वाटतं 6 नंबर झाला, कडन आपली गाडी होती, 1 नंबर तासा फायनलला.
अच्छा, चालतंय. तर आपल्यासोबत आता निलेश पण आहेत. इथं वादळचे नियोजन वगैरे करतात, वादळचे मालक आहेत. तर काय सांगचाल निलेश शेठ आता?
तसं तर वादळ विषयी सांगेल तेवढं कमीच आहे. वादळ असा बैल आहे, त्याला ज्या दिवशी असा बैल त्याच्या सोबत पळेल ना, त्याने तर आम्हाला कधी नाराज केलं नाही.
आता का दुई खांदी पळतो?
दोय खांदी पळतो.
कुठनं डावीनं उजवीनं एकसारखं स्पीड.
डावीनं, उजवीनं, एकसारखं.
आता सुरुवात कुठून झाली, कसं काय?
सुरुवात तसा बैल आम्ही आदतपणापासूनच पळवतो, आदतपणापासूनच फायनलला राहतो कंटिन्यू.
आदतपणा मग आता आदत वयात कोण कोणासोबत होता, कसं काय?
हा. आदत आम्हाला पहिल्या स्टार्टला बैलच कोण देत नव्हतं.
हा.
आमचा बैल आदत मध्ये गाडी बांधून पळायचा, म्हणून आम्ही एक इथनं गुणनमधनं बैल घेतला बंड्या नावाचा. तो मग आम्ही पहिल्यांदा घातला डोरलेवाडीच्या मैदानात, आज आणला आणि दुसऱ्या दिवशी पळवला. तर पहिल्यांदा आम्हाला गाडीच बाहेर गेली आमची, मग आम्ही काय परत नोंदवली नाही. त्याच्यावर तिसऱ्या दिवशी मैदान होतं कोराळ्याला आदत दुसऱ्याचं, मग तिथं आम्ही गाडी पळवली, सुट्टी गाडी पळली सुट्टी, आणि तिथं एक नंबर केला.
अच्छा.
लागोपाठ आम्ही सलग 3 मैदानात एक नंबरचं मानकरी, घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
घरचीच गाडी, ओपनला, आदतला.
ओपनला पण आदतला पण.
आदतला तिथनं मग बांड्या काय पळत नाही, वादळच पळतो कंटिन्यू, 1-2 नंबरात राहतो कंटिन्यू.
कंटिन्यू. तर आता आजच्या मैदानाविषयी काय सांगताल आता हे
आजच्या विषय म्हणजे आमचा ह्यो सोन्या म्हणजे माझाच बैल असल्यासारखा आहे.
हा.
कधी फोन केला तर ती मला कधी नाही म्हणत नाही तर, आणि त्यांनी मला फोन केला तर मी कधी नाही म्हणत. आता आमच्या बैल पायाला लागलेलं, ते सीमेला पडलेलं आपल्या ह्याला नीरजच्या तिथं मैदान झालं तिथं, तेव्हापासून आम्ही काय पळवत नव्हतो. आमच्या वाघजाच्या मैदानात एक पळवला, तिथं गट काढला, सीमीच्या टायमिंगला पाऊस आला, फायनल काय झालं नाही. तिथनं बैल बसूनच ठेवतो आम्ही. परत एकदा मोरगावला पळाला, पण कटनाच राहणार त्यामुळे पायाला लागल्यामुळे बैल काय थोडा कमी पळाला. तिथनं बसून आम्ही निर्णय घेतला महिनाभर बैल पळवायचाच नाही. मग आम्ही 15 एक 10 दिवस फक्त बसून ठेवला. तात्याचा फोन आला आम्हाला की उद्या असं असं झालंय, चालतंय म्हणलं इथं घेऊन.
चालतंय. सुंदर अशी गाडी पळाली.
एक ऐकून घ्या, आमच्या असं कुणी बी असं बैल देत नाही आम्हाला हो, असं म्हणजे असं झालं. बैल- कारण काय माहिती आता आम्ही सगळ्यांना फोन करतो तर म्हणतात पुढचं नियोजन झालंय, आजचं नियोजन झालंय, 2 दिवसांनी करू.
का बैल देत नाही त्याचं कारण असतं कसं असतं, एक तर एक नाही हो का? हा.
परत फोन केला की परत म्हणतात पुढचं एक मैदान करू. मग असं असं वाटतं की बैल असं म्हणजे लय बेकार वाटतं.
म्हणजे आपला बैल पळून सुद्धा बैल मिळत नाही ती.
आपलं पळून सुद्धा आम्हाला बैल भेटत हा.
ही सगळ्यांचीच अडचण झाली. मग म्हणते वायदी द्या, नाही तर मग मग वायदी द्यायची मग काय?
हा. आणि आम्हाला वायदी देऊन येतात तरी आम्ही वायदी घेतो.
हा.
आमच्याकडे पैसे असतात आम्ही वायदी दिली असती, आम्हाला घेतल्यावर सुद्धा लय वाईट वाटतं वायदी घेतली.
मग आता तसंच आहे ना, गोरगरीब एक ना विचार करते शब्दाचा, पैशाचा विचार करत नाहीत. पण काही लोकं आहेत ते पैशाचा विचार करतात, पण शब्दाचा विचार
आम्ही एखाद्याचा फोन आला ना तर त्याला कधीच नाही म्हणत नाही. चांगला बैल असला बिंदास कधी बी फोन करा मला, कधी बी बैल देणार नाही.
चालतंय. असं कसं असतं माहितीये का, गोरगरीबाला एक ना शेवटी नंदीकडनं अपेक्षा असते, पण ती अपेक्षा पूर्ण करणं पण तो करत असतो.
आमच्या बैलाला जेव्हा टॉपचा बैल भेटेल ना चांगला, 2 नंबरातला जरी भेटला ना तरी कंटिन्यू बैल गुलालात राहणार दोन्ही पण.
आता फायनल साठी पात्र झाली आणि अशीच गाडी पळू आणि आजच्या मैदानात तुम्ही एक नंबर करू अशी अपेक्षा करतो. तर थांबतो मित्रांनो.